नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलो आता गावाला म्हणजे nashikला आणि आज आपण बघणार आहोत नाचणीची भाकर कशी बनवायची आणि उडदाचं बेसन. उडदाचं बेसन सहसा कोणाला येत नाही, म्हणजे ते जरा म्हणजे एकदम सोपं असतं, पण थोडीशी पद्धत वेगळी असते. चुकलं तर पूर्ण कडू होऊन जातं, म्हणून मग त्यासाठी हा व्हिडिओ मी काढतोय आणि ते बनवणार आहे माझी आजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच व्हिडिओसाठी. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करूया.
करून घ्या.
केला ना.
ए कदुवाक एखाद वाज्याला ता मग आम्ही तर तनसीवर जाया.
का आलं?
काय काहाला गेलाय का मी शोधू असा.
मग शोधायचा ना.
मग सगळा निष्पूस शोधाय. तू काल सुरगाण्याला गेले हान काय करायला गेले हा.
मग ती काय शेवटी तो हिशोब तोच होता ना. मी तर असं बदली नाही करा. एक वर्ष इकडे पालघर साईडला करायची वाटल्यास बदली. हा, तिकडलं जवळ पडतंय का? आता मागच्या वर्षी होती ना एक जागा त्र्यंबकेश्वरची, ते पण तो जवळच होता. हा, कुठली? पण ती BPMची ना आहे. हा, BPM आहे, पण मग ते वेळ आहे ना अजून. नाही 6 महिना आहे ना. पालघर. नाही नाही, मग काहीच नाही. असं किती बी काही बी केलं तरी काही होत नाही. किती बी काही बी दाखवा, आजारी दाखवा, काही बी दाखवा, काही नाही. आणि तिथं पोर्टल चालू होईल तर हा तुम्ही इथे ट्रान्सफर करून पोर्टलमध्येच केला. म्हणजे काय जाऊ द्या, लागला ना परत. हा हा हा, होऊन जाईल, काही टेन्शन नाही घ्यायचा.
5 मिनिटं थांबव.
नाही नाही, थांब जरा. काय हो, लोक सकाळी बी सांगते हो, शेळा बाजू खातो म्हणे.
माझं काय काय ते मारतो मग असं काय.
त्यांचे व्हिडिओ पाहणारे ओळखतील आपले ओळखतील.
माझं आपले तर काय आहे. म्हणून ना मध्ये मध्ये
थांब ना जरा शेट, असं काय करता तुम्ही?
ए आर गप्प.
जबरी ना बोलस.
मग
हे तुमचे घर आज तुमचे ते येत आहे का भाकरी तुम्हाला?
ए नाही नाही, मला हातावर नाही येत.
आताच्या पोरग्या कोण हातावर करायचे?
यायलाच पाहिजे त्यांना.
येतच नाही तर करतील कशा?
हा. गव्हाच्या बेस नाही येत ह्या तर कुठं.
ए.
हो.
जा जा
आता मी होट खालन. मग काय काय भात काय वर आहे.
काही बियालं.
टाइम झालाय ना आमचा नाश्त्याचा, भूक लागली आता.
देवा काही झाले.
बास ना ललन भाई.
थांब रे जरा, शिळा भात खायसाठी एवढा उतावळा झालायस काय?
हा गोलू आला.
बंद झाला.
चालू आहे.
असा मग बंद का पडताय?
ते लिमिट लावलंय ना.
ती कुत्रा काढ तिकडे.
वहिनी.
अजून दुसरी भाकर करायला लावशी.
नाही रे.
चाललं.
हे यावे आता एक जणी आवरून तर जाडल्या केले.
हा. मग लास्टलाच अजून आईला बसू ना. सगळ्या भाकरी झाल्या का?
नाही काय.
बस झाला.
गोलू, ए गोलू.
आहे. ए थांब बाबा, आमचे पाहून दे जाऊ. जाऊ दे, आमचे आहे नाही लागत तुमचे. ऐकलास ना भाले?
हा.
नाही लागत, जाऊ दे आमचे.
ये ना.
होय झाला का उडीद फुलायला लागलं माझ्या.
वाटल.
म्हणजे मग दिसेल बेस असा.
काय?
पिरियल तिथं ह्याच्यात सौद्यात होता नवा त्या.
जय हळद असते आणि
हवी ना वाटत.
हा.
पण लागत आहे.
हम्म. बाया बाया ती बाबाच तो तथा बसलाय. पाहून घे.
घट्ट आहे ना.
हा.
पका पका खकत.
पका अंदनात टाकलं ना उकळते पाण्यात तर ही काय ते ढेकळ्या बांधायचं.
असं का?
पाहिलाच ना आता.
पण ना.
कसं चावळस, कसा चावळस? अ मग सांगत.
विठ्ठल विठ्ठल. इथं इथं नाच रे मोरा, इथं इथं नाच रे मोरा.
पाणी पी चाला का
चारा का बर्रा.
गोलू. ऐ ही आपली बाल नाही गोलू काय करत खुशी, पण ती खुशीने पका हे ज करेल ना व.
ती पका.
दहा आपली बाल नाही काय करत.
भारी पका होता तोय.
पण मग नाही काही करत असा लगेच ते.
बसलाय तर भारी मलम लावायला.
चांगला वरलेला.
कुंडीत नाही हे अरुणा आणि काय सांग, काहीतरी असं पाटी बिटी बॅगान फुटेल आहे ना, घे ना मम्मी, घ्यावे.